महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, आज आपण शिरोळ तालुक्यातील नांदणी या गावी आहे. खरं तर नांदणी हे गाव खूप चर्चेत आहे. इथे जी ganesh bekari आहे, हे सुप्रसिद्ध ganesh bekari, ऑल महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे. वेगवेगळे जे प्रोडक्ट असतील गणेश बेकरीचे, हे सर्वत्र आपण बेकरीमध्ये बघतो. आणि ह्याच गणेश बेकरीच्या विरोधात आज गणेश बेकरीमधील काही कामगार असतील, त्यांचा आज इथे लाक्षणिक उपोषण सुरू आहे. आजचा लाक्षणिक उपोषणचा पहिला दिवस होता. खरं तर बघायला गेलं तर त्यांच्या मागण्या आपण जाणून घेऊया. जे गणेश बेकरीमध्ये कामगार जे काम करत होते त्यांना अजूनपर्यंत त्यांचा फंड असेल, ग्रॅज्युएटी असेल, बोनस असेल, हा त्यांना दिलं गेलेला नाही आहे आणि काही कामगारांना कामावरून काढण्यात सुद्धा आलेला आहे. खरं तर नियमानुसार जर बघायला गेलं तर अशा पद्धतीचं कामगारांच्यावर अन्याय हा इतक्या मोठ्या कंपनीमध्ये, बेकरीमध्ये जर होत असेल तर आपण बघू शकता की नेमकं या महाराष्ट्रामध्ये काय सुरू आहे. आणि सकाळपासून येथे तुम्ही बघू शकता की महिला वर्ग असतील, वयस्कर मंडळी आहेत, हे उन्हामध्ये सकाळपासून बसलेले आहेत आणि त्यांचं इथे लाक्षणिक उपोषण सुरू आहे. सकाळी ते 10 वाजता इथे उपोषणाला बसलेले आहेत आणि सकाळपासून इथे गणेश बेकरीमधील जे कोणी त्यांचे मॅनेजमेंट असेल ते अजूनपर्यंत इथे येऊन भेट दिलेलं नाही आहे, असं या सर्व उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की सकाळपासून इथे काय काय घडलं. मला सांगा, सकाळपासून गणेश बेकरीचे कोणी मॅनेजमेंट आपल्या इथे कोणी येऊन गेलेलं आहे काय? कोणी येऊन गेलेलं नाही आहे. काय आता तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत? आजचा पहिला दिवस पार पडला, उद्या सुद्धा तुमचं लाक्षणिक उपोषण आहे. काय तुमची प्रमुख मागणी आहे?
उद्या लाक्षणिक उपोषण आहे आमचं. जर उद्या त्यांनी आमच्या मागण्याला न्याय नाही दिला तर आम्ही येत्या 4 दिवसात आमरण उपोषण करू.
सकाळपासून तुमच्याशी कोणाशी फोनवर, म्हणजे तुमचे कोण टीम लीडर असेल त्यांच्याशी फोनवर किंवा प्रत्यक्ष कोणीच अजूनपर्यंत येऊन भेट दिलेली नाही?
नाही नाही.
ठीक आहे, आपण बघू शकतो की इथे जे महिला वर्ग आहेत त्यांनी आता सांगितलं की सकाळपासून कोणीही, कोणतंही मॅनेजमेंट असेल ते कोणी येऊन गेलेलं नाही आहे. आणि आमच्या इथे काही पत्रकार मंडळी होते, कारण हे जे उपोषण सुरू आहे आपण बघू शकता की माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समिती यांच्या वतीनं या सर्व कामगारांना पाठबळ देण्यासाठी माहिती अधिकार पत्रकार संरक्षण समिती येथे उपोषणामध्ये उतरलेले आहे आणि यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. मला असं येथील पत्रकारांनी सांगितलं की सकाळी इथून 2 वेळा जे गणेश बेकरीचे जे जे प्रमुख आहेत, जे सर्वेसर्वा आहेत, अण्णासाहेब chakote, इथूनच ते दोन वेळा गेले, पण ते गाडीतून बघत गेले, पण ते इथे उतरून जे आंदोलन सुरू आहे, इथे जे उपोषण सुरू आहे त्याला येऊन त्यांनी भेट सुद्धा त्यांनी दिलेली नाही. यावरून दिसून येतं की ही ganesh bekari जी आहे, अण्णासाहेब chakote असतील, त्यांचं पूर्ण मॅनेजमेंट असेल, ते या जे उपोषणकर्ते असतील किंवा जे कामगार आहेत त्यांच्यावर कशा पद्धतीने अन्याय करत आहे. आणि येथील आत्ताची जी परिस्थिती सर्व जाणून घेतली, यावरून दिसून येते खरोखर त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आणि आजचा पहिला दिवस होता, उद्या इथे आंदोलनासाठी उपोषणासाठी बसणार आहेत आणि पुढची त्यांची भूमिका आहे, या 2 दिवसात जर त्यांच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर ते पुढे आमरण उपोषण करणार आहेत आणि या उपोषणाला माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीचं पूर्णपणे त्यांना पाठबळ राहणार आहे.